तर हॅलो मित्रांनो, कशात तुम्ही? होप्स तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर Surya mannu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता भातचा आलेला आहे. तर आता सकाळचे आज सोमवार आहे, सकाळचे आज साडे दहा वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे फ्रेश सगळं होऊन आता आम्ही थोडं बाहेर जाणार आहोत. तर पहिलं आता जेवण वगैरे करून घेतो आम्ही. तर बसून घ्या बादशे साहेब. तर जेवणाला मस्त फर्स्ट क्लास बेत बनवलेला आहे. तर चला फटशिरे आम्ही जेवण करून घेतो आणि भेटू जेवण झाल्याच्या नंतर. चला.
तर मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहोत. आता मामा मला जरा बाहेर न्यायला फिरवाय, तर बघू आता कुठं कुठं नेताय, जरा चांगलं व्हिडिओ फोटो काढता निघता मित्रांनो.
हा हा चला तर मग व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी तयार झालेलो आहे आणि आता मामा सुद्धा तयार झालेला आहे. आम्ही बाहेर जाणार आहेत.
चला तर मग निघू आपण बाहेर. हा, झालं. तर मित्रांनो आम्ही आता इकडे चाललेलो आहे. याचं नाव मला माहित नाही ठिकाण. तर आता हे बघून घ्या, आमचा भाचा मस्त गाडीवर मागे बसलाय आणि गाडी चालवायला. इकडलं वातावरण कसं आहे बघा, निसर्ग कसा आहे, पूर्ण झाडी आहे इकडं का नाही?
हा,
आवडलं का नाही इकडला एरिया?
वातावरण भारी आहे इकडलं.
हा,
नारळाचं झाड आहे, सगळीकडे सावलीच.
आंब्याचे झाड आहे, आंब्याचे झाड जास्त करून दिसते, नारळाचे झाड. तर चला तर मग मित्रांनो, मी कुठं जातोय काय करतोय तिकडे बघा शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये राहा.
तर मित्रांनो, ते कपडे टाकायचे शिवाय बघू शकता.
नमस्कार.
हो.
कपडे काय भातचा आहे आपला,
हा भातचा
भातचा हम्म गावाकडून आले.
कोणा तुमचे का त्याचे?
माझा भातचा
नाही, कपडे कोणाचे आहेत?
त्यांचं जायचं,
तुमचे?
त्यांचे त्यांचे त्यांना मानतो.
हं.
तुझं माप दे.
तुम्हाला नको का?
मला नको, मला बकळ झाले आता कपडे. बघू आता.
जयंतीला
हा, पुढल्या महिन्यामध्ये करू.
आलत कपडे.
पुढल्या महिन्यात नवीन आलेत का?
हम्म.
दाखवा बरं
हे काय सगळे आलेच ना.
भया. बघ बरं त्यातलं कुठलं आवडतं का तुला? हा
ही बरं आहे.
हा.
ही दोन बरे आहेत तुला.
दोन बरे आहेत ना?
हा, आणि ही आहे.
पांढरं सगळेच पांढरे कशाला गेलेलं? एक कलर वेगळा घे कुठला तर.
कलर
आता जयंती आली ना, पांढरा बरा आहे.
म्हणजे पांढरा बरं त्यांना विचारू जयंतीला बी.
एक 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 ती ती बघ बरं पलीकडला.
ही
ती नाही, पांढरा आता काढलेला मग तिथं.
कोणता ही?
हा, ती काढ बरं.
त्याच्यात दोन शर्टच आहे.
आहे. ही बरं आहे बघ, पण जयंतीला निळा ब- जर आहे त्याच्यावर बरं दिसतंय.
ही आहे चांगलं ना? हा, मग ही घे, ही घे.
ठीक आहे बघ.
घे, काढ.
बरोबर.
त्याच्यावर पॅन्ट पाहिजे.
पॅन्ट.
तो मध्ये घे, मध्ये मध्ये लाईन आहे ना.
हा, तुझ्याकडे असे आहेत वाटतं दोन तीन पॅन्ट आहे.
हा.
बारीक लाईन आहे ना, बरा दिसतोय.
हा,
हा, कुठला घ्यायचं मग?
हीच बरं आहे.
ही.
हा, तुला कोणता वाटत आहे?
दोन्ही बी चांगले आहेत. कापड एकदम रपनटप कापड आहे.
हा,
भारी आहे.
बरे आहे ती.
कुठला घ्यायचा? ही का?
हम्म.
हम्म, हे मग.
दोन्ही पण मॅच होतात ते. हा तर हा घेतो, कुठला पण घे, चालतंय.
ही घे, ही ही नको.
ही का?
ही नको, ही घे.
हो का ही?
ही घ्या.
कुठला? हा देऊ.
हम्म. त्यांचं माप घ्या आणि फॉर्मल ड्रेस शिवा त्याला.
लेकिन पाहिजे कधी?
कधी देचाल त्यांना? तीन दिवसात देचाल.
का एवढं लवकर?
गावाला जायचं ना परत त्यांना, आज आजच आलाय. इकडे गावाकडे तारीफ झाली पाहिजे पाहिजेत की यायला काय ड्रेस शिवलाय भारी. ही माझे सगळे कपडे ह्यांच्यापासून शिवता मी भया.
हा,
तुमचं सासऱ्याचे पण आहेत.
हम्म. हा
एक
बनवा.
हा.
एक ड्रेस.
तीन दिवसात होईल.
आज काय सोमवार आहे ना?
हा.
बघू, झाले की कॉल करतो मी तुम्हाला. जाणार तर नाही ना गावाला हा?
जाणार ना तीन चार दिवसामध्ये.
हम्म.
तर मित्रांनो, आम्ही जायला आता समुद्राकडे. तुम्ही बघू शकता, समुद्र आलेला आहे. बोटी बघू शकता मित्रांनो. बघा, हे चिंटू जायला तिकडं. मित्रांनो, अप्रतिम सौंदर्य आहे.
पण रस्ता बी तसा खडतर आहे.
जरा
हा मित्रांनो बघू शकता समुद्र. इथं काय आहे, माणसं जातात. मित्रांनो बघू शकता लाटा कसल्या चालू आहेत. कोकणची माणसं साधी भोळी. हे आपले मामाश्री घेऊन आलेले आहे आपल्याला आता समुद्र दाखवण्यासाठी. हे बगळे अण्णा.
कसला आहे समुद्र आहे का?
हा खतरा आहे. जिकडे बघाल तिकडे सगळं पाणीच पाणी.
हा तो त्या त्या बाजूला बाबा तिथे दोन पक्षी आहेत कुठले तरी बारके मोठे पक्षी आहेत, पाण्यातले आहेत ते पक्षी.
हा
कसला आहे ख- खतरनाक सीन आहे का इथं?
हा
का नाही किती वाजता येऊ लागते माहिती आहे का? अं, सायंकाळच्या टायमाला येऊ लागते, नाहीतर सकाळी सकाळी. म्हणजे आता ऊन खूप आहे ना, ऊन असल्याबद्दल काय होते माहिती आहे का, तेवढं बरोबर हे होत नाही, लय ऊन आहे कडक.
हा हा.
तर मित्रांनो आता थोडा वेळ आम्ही इथं जरा फोटोस फोटो काढून घेतो बादशाचे, व्हिडिओ पण काढतो आणि पुन्हा नंतर बघू आता कुठं जातो कुठं नाही. तर हा व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघा, तुम्हाला समजूनच जाईल. आणि अजून पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायचं फुकट असते, ते लाल बटन जे असते ना ते त्याला काळं करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. चला व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो आम्ही सध्या आता तिकडे जहाजाकडे जाणार आहेत फोटो वगैरे काढण्यासाठी. तुम्ही बघू शकता गाडी इथंच लावलेली आहे आम्ही सावलीला.
गाडी गाडी
हे बघू शकता तुम्ही समुद्र, तिकडला व्ह्यू जरा चांगला दिसायला. बोटीपाशी फोटो चांगले येतात. जरा उन्हामध्ये बी जावं. बारके पोरं बघा तुम्ही खेळालेत मस्त.
आपल्याला तिथून भया आपल्याला चप्पल काढून जावं लागेल बघ असं वाटायला मला, कारण माहिती आहे का पाणी आले ना, पाणी आले इकडे या साईडला पाणी आहे चालू.
हा पाय फसतील का? हा हा. कुठं तिकडे जायचे का?
हा त्या बाजूला जायचं तिकडून आपल्याला तसंच त्या साईडला जायचं तिकडे.
हा हा हा.
हा दमान चला, इथं काच फिच असतील बघ पायात.
अरे मला वाटलं पाय फसते ना, भारी आहे एकदम.
कसला आहे ही, कसला आहे?
मग मला वाटलं पाय फसते.
चल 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 आता इथून पा- पाण्यातून पलीकडे जायचे आपल्याला. काय नाही होत. ए मोत्या चल तिकडे. हो हो चल. मित्रांनो बुट घेतलेत हातामध्ये आणि बघू शकताय तुम्ही आता मी निघालोय. कसला आहे थंडगार पाणी. हा हा पाय एकदम स्वच्छ निघते, स्वच्छ, कुठं चिक्कल बिक्कल मस्त.
खालून लाग. हा
तर चला आता आम्ही त्या बाजूला जाणार आहे, तिकडल्या बाजूला. हा
बघू शकता इकडे आमचा व्हिडिओ फोटो काढण्याच्या नादामध्ये पाणी किती आलं इकडे. तुम्ही बघू शकता याच्या आधीचा पहिला व्हिडिओ पाणी किती कमी होतं. हा समुद्र. आता आमचं जायचं पलीकडे अवघड झालं. गाडी बघू शकता तिकडे आहे लावलेली.
नाही रे जात येते.
अरे नाही मामा फरकून नाही ते मला वाटाले आधी. मरणाचं पाणी दिसायलंय मामा, एवढं पाणी
इकडं पा ओटे आले आता, म्हणजे भरती आली.
पाणी वाढलंय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
इकडून चल इकडून.
मी वाटाले मला मी वाटाले म्हणलं का पाणी
हा नाही रे, गुडघ्यापर्यंत पाणी आले. व्हिडिओ काढायचा नादामध्ये. बघा हे. काय नाही आलं.
पाणी येणारच आहे का?
हा
वरचीवर पाणी येण्यावरच आहे म्हणलं.
हा पाणी येतंय रे. तर चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे.
बरं झालं बघितलं म्हणून, नाहीतर आज किती भरला असतं की.
आम्ही थांबवतो त्या साईडला तिकडं फोटो व्हिडिओ वगैरे काढत, आणि इकडं सगळं पाणी असं गचागच भरून तयार बी झाले.
कुत्र्याचं येणं मुश्किल झालंय.
अरे कुत्रं बघ, कुत्रं बी आता हे केले बरं, भेल आहे आता. त्यांना बुडतंय तिथं तोंड सगळं. पण त्यांना माहित आहे रोजचा रस्ता आहे त्यांचा हे.
हा
त्यांना माहित आहे
काय लगेच वर जाऊन बसते त्या ह्याच्यावर.
डर के आगे जीत है म्हणून येऊ लागला त्यांना.
यही दुनिया की रीत है, जो डर गया सो मर गया.
भया इथंच आपल्याला हे करावं लागेल, जरा थांबावं लागेल, म्हणजे पाय जरा, नाही तर चल तिकडे बघू पाय वाळते.
का बरं? तू सॉक्स घाल नको आता, बूट घाल.
हो का इथपर्यंत आता थांबा इकडे दाखवतो. इथपर्यंत पाय म्हणजे गुडघ्यापर्यंत थोडा तिथं खड्डा होता, दुसरीकडे नाही पुन्हा त्याला.
हा तिथं फक्त खड्डा आहे ते.
हम्म इथपर्यंत पाय भिजलेत. पण कसं मजा आली का नाही? हा
मजा बी आली आणि बी वाटायची बी गत आहे.
कसं आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है,
ये बात सही है.
डर के आगे जीत है. बोलो जुबा केसरी.
बोलो बोलो जुबा केसरी. और ये देखिए क्या बोलते हैं इसे.
कुत्ता. अरे आपल्या मागे शिंडाली हा
हाँ
गाडी तिकडे. काय आता हे सगळं भरते भया, माहिती आहे का?
हा
हम्म सगळं भरते हे सगळं. म्हणजे आता हे पाणी यायचा टाइम झाला आता. हे
बरं जा तिकडे गेलं ना, तिकडून नाही का जागा पलीकडे जायला?
हाय की तिकडून बी गेलो असतो आपण, पण ती पुन्हा त्याला आपल्याला चलत जावं लागलं असतं ना घरी त्या साईडला.
मग तिकडे जायला पाहिजे.
मग इकडून कसं इथल्या इथं भिजलं तरी आपण इथं पाच मिनिट थांबू दे, आपले पॅन्ट बिंट सगळं वाळतं इथं. ऊन कसला आहे कडक.
नवीन माणसांना तर येऊन येवा एकट्यानं बीचवर,
<laughs> हा तर मला माहिती आहे म्हणून म्हणून आपण आलो बरोबर.
कोणतर सोबत असल्याशिवाय. हा ते आपलं लवकर हे केलं म्हणून बघितलं.
हा आणि बघा पाणी कसलं आहे. ए, हाय. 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 पाणी बघा तिकडे त्या साईडला मग पाणी नव्हतं काहीच, आम्ही गेलो त्यावेळेस. आता फुल पाणी आलंय. कसला लाटा येईल रे भैया, आहे का?
हा
ह्याच्यात जर जाळ टाकलं का मासे ढिगारा सापडते. तर आता पॅन्ट वगैरे वाळली, आता निघाला होता घराकडे. चला जाऊ. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याच्याला पण आपला ब्लॉग येणार आहे, तर उद्या पण बघा. आता कंटिन्यू आपल्याला चार पाच दिवस ब्लॉग करायचे. तर बघू आता भाच्याला सर्व मुंबई आपण फिरवून आणू. बघू होता येईल तेवढं जास्तीत जास्त प्रयत्न करू फिरायचा आणि भाच्याला पण दाखवायचा. तर चला मग भेटू आपण थोड्याच वेळाने. Bye bye.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथंच एंड होत आहे. तुम्ही नक्की बघा आणि सपोर्ट करा आपल्या.
हा,
नंतर उद्या आणखी एक ब्लॉग येणार आहे, नंतर वेगळ्या ठिकाणी जायचं आहे, खूप चांगला आहे. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या मामाला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
thank you thank you. तर मित्रांनो चला इथंच ब्लॉग एंड करतो. इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you so much.